नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. नुकतीच विद्यानिकेतन निवड यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेली आहे. अनेक पालक, विद्यार्थी, शिक्षक आवर्जून या यादीची वाट पाहत होते आणि ती यादी आता जाहीर झालेली आहे. जे विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेला बसले होते त्या सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेत फॉर्म भरत असताना ज्यांनी विद्यानिकेतन प्रवेश हवा आहे का असं विचारल्यानंतर ज्यांनी येस केलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी या परीक्षेत बसले होते आणि पात्र झालेत, पास झालेले आहेत, अशा प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव या यादीमध्ये आलेलं आहे. तर तर बघूया या यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांची नावं कोणत्या जिल्ह्यात ही विद्यानिकेतन आहेत आणि किती मेरिट या विद्यानिकेतनसाठी लागलेलं आहे ते आपण पाहायचं आहे. तर चला, आपले जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही पाहू शकता यादी. त्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. P U double P S double P double S हे दा क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शिष्यवृत्ती परीक्षेचे official website M S C P U double P double S dot in ही येते. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तीन ऑप्शन आहेत, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस. मग आपल्याला आता झालेल्या परीक्षा दोन हजार चोवीस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो निकाल पाहायचा आहे ते आपण पाठीमागे सांगितले, शाळा लॉग इन साठी आणि विद्यार्थ्यांसाठी तर निकाल आहे. या ठिकाणी खाली बघा विद्यानिकेतन प्रवेश यादी असा ऑप्शन आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही विद्यानिकेतन प्रवेश यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. गव्हर्नमेंट पब्लिक स्कूल लिस्ट म्हणजे शासकीय विद्यानिकेतन प्रवेश, आदिवासी पब्लिक स्कूल लिस्ट, आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश, त्यानंतर V J N T public school list, V J N T या ठिकाणी त्यांचीही विद्यानिकेतन यादी आहे. सगळे पात्र विद्यार्थी मुलं आणि मुली या ठिकाणी दाखवले आहेत. आता आपण विद्यानिकेतन जी यादी आहे त्या ठिकाणी कोणकोणते जिल्हे आहेत बघा. अमरावती या ठिकाणी अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, धुळे, केळापूर, यवतमाळ या ठिकाणी आहे आणि पुसेगावला सातारा. आता आपण पुसेगाव सातारा या ठिकाणी असणारी यादी आपण ओपन करूया. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची, जे जे विद्यार्थी परीक्षेला बसले होते आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांची यादी तुम्हाला पाहायला मिळते. एकूण या यादीमध्ये जवळजवळ दोनशे दोन पानं या यादीमध्ये आहेत. तुमच्या मिळालेल्या गुणांप्रमाणे या ठिकाणी कुठल्या जिल्ह्यातील विद्यार्थी आहेत तर सोलापूर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, सांगली, या ठिकाणी ही सगळी यादी तुम्हाला पाहायला मिळते, सगळी यादी. आणि तुम्हाला जिथे मार्क्स पडले हे मुलांचे मार्क्स आहेत बघा, फक्त ही यादी मुलांसाठी आहे, लक्षात घ्या. जे शासकीय विद्यानिकेतन आहे ती फक्त मुलांसाठी आहेत, मुलींसाठी नाहीत. सगळे या ठिकाणी लिहिले बघा, मेल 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 आणि कॅटेगरी वाईज या ठिकाणी त्यांचं डिवायडेशन केलेलं आहे. सगळ्या मुलांची यादी तुम्हाला पाहायला मिळते. आता या ठिकाणी शेवटचा जो मुलगा आहे तो ह्या ठिकाणी किती मार्काचा आहे, तर पात्र होणार आहे एकशे अठरा मार्क, कारण काही प्रश्न कॅन्सल, एक एक दोन प्रश्न कॅन्सल झाल्यामुळे एकशे अठरा मार्कापर्यंत आलेला आहे. तर एकशे अठरा मार्काचा जनरल कॅटेगरीचा विद्यार्थ्याचा या ठिकाणी शेवटचं नाव आहे. म्हणजे पास होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांची नाव या ठिकाणी या मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं, या विद्यानिकेतन ज्या विद्यानिकेतनमध्ये तुम्हाला प्रवेश मिळालेला आहे त्या विद्यानिकेतनमध्ये जाऊन आपण पहिल्यांदा या यादीमध्ये आपलं जी मार्क्स पडलेले त्या मार्कानुसार आपले क्रमांक कुठल्या रँकला आहे. जवळजवळ बघा महाराष्ट्रातील सहा हजार आठशे चौसष्ट विद्यार्थ्यांची निवड या पुसेगाव सातारा या ठिकाणी असणाऱ्या विद्यानिकेतनसाठी केलेली आहे. आता जागा किती असतात तर तेवढ्या ऐंशी एक जागा असतात, त्या ऐंशी जागांसाठी एवढी लिस्ट आहे. तर सगळीच मुलं काही त्या ऍडमिशन घेत नाहीत. ज्यांची परिस्थिती बेताची आहे, ज्यांच्याकडं पुढचं शिक्षण घेण्यासाठी आर्थिक पाठबळ नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हे विद्यानिकेतन काम करतं. जसं की नवोदय विद्यालय तुम्हाला केंद्र स्तरावरून तुम्हाला शिक्षणासाठी तुम्हाला सुविधा पुरवतं, तसंच हे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे किंवा महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला काय केलं जातं, ह्या पुसेगाव किंवा अशा पाच सात जिल्ह्यांमध्ये जे विद्यानिकेतन त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट, फ्री म्हणजे मोफत शिक्षण त्या ठिकाणी तुम्हाला देण्याचं काम केलं जातं. तर जिल्हा परत्वे प्रत्येकाचा परफॉर्मन्स वेगवेगळा असतो, तुम्ही जाऊन वैयक्तिक त्या ठिकाणी ऍडमिशन घेऊ शकता प्रत्येक शाळेचा. आता आपल्या पडलेल्या मार्कानुसार तुम्ही जर शोधलं तर या ठिकाणी तुम्हाला किती मार्क आहेत, का आहेत हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता या ठिकाणी मग इथल्या असणाऱ्या आपल्या अकॅडमीतल्या एका विद्यार्थ्याची मी या यादीमध्ये नाव आहे का शोधतो आणि ती यादीत तुम्हाला बरोबर आता जेवढी मार्क्स पडले ते यादीमध्ये तुम्हाला, पण तुम्ही फॉर्म भरताना विद्यानिकेतन प्रवेश हवा आहे असं लिहिलं असलं तरच या ठिकाणी अन्यथा येणार नाही. भले तुम्ही राज्य गुणवत्तेत आला असला तरी तुम्हाला या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही, कारण फॉर्म भरताना तुम्ही ते केलेलं नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी बघा सगळी यादी आहे.
ही यादीमध्ये सगळी नावं आहेत या ठिकाणी. आता शोधत बसायला खूप वेळ लागणार आहे, पण तरी पण आता नाव येस नो केला असेल तर ह्या ठिकाणी येणार आहे, नाही तर येणार नाही. आपण काय शोधत बसायला काय वेळ नाही. चला तर तुम्हाला कशा पद्धतीने यादी बघा, ही झाली सातारा पुसेगावची. तुम्ही नंतर कुठल्याही अमरावती म्हणला तर अमरावतीची यादी या ठिकाणी पाहायला मिळणार. अमरावतीचं मेरिट किती लागलेलं आहे बघा. पात्र होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं या ठिकाणी सिलेक्शन असतं, लक्षात घ्या. तर किती आहेत? चाळीस, एकशे अठरा मार्क, चाळीस, मग पात्र होणारा प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्शन झालेला आहे. ही झाली अमरावतीची. त्याच पण छत्रपती संभाजीनगरची यादी आहे, ती पण या ठिकाणी आहे बघा. या ठिकाणी पण किती जवळजवळ एकशे सतरा पेजेस आहेत. शेवटच्या विद्यार्थ्याला इथं एकशे वीस मार्क पात्र झालेला विद्यार्थी या ठिकाणी आहे. प्रत्येक ठिकाणी बघा मेलच आहे, फिमेल तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्याच्यानंतर बघा धुळ्यामध्ये जे विद्यानिकेतन आहे त्याची यादी आहे इथं. आपला जिल्हा कोणता आहे, आपला विभाग कोणता आहे यानुसार तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे बघा. इथं पण पात्र असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचे एकशे अठरा मार्क असणाऱ्या विद्यार्थी धुळ्यामध्ये त्याचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. नंतर केळापूर यवतमाळ जे आहे ते यवतमाळ या ठिकाणी असणाऱ्या विद्यानिकेतनसाठी सुद्धा अठ्ठेचाळीस पानांची यादी आहे. शेवटचं एकशे वीस मार्काला जो विद्यार्थी आहे कॅटेगरीचा, त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर पुसेगावचे तुम्हाला दाखवले. अशा पद्धतीने आदिवासी असणारे आदिवासी पब्लिक स्कूल लिस्ट आहे, तर अमरावती, औरंगाबाद, धुळे, केळापूर, पुसेगाव या ठिकाणी सुद्धा आहेत. व्हीजेएनटी, आता व्हीजेएनटी जी मुलांची यादी आहे ती या ठिकाणी वेगळी यादी आहे व्हीजेएनटीची. तर व्हीजेएनटीची मुलं जी आहेत ती या ठिकाणी तुम्हाला दाखवतात. व्हीजेएनटी बघा, पास होणारा प्रत्येक एस सी एस टी मधला असणारा जो विद्यार्थी या ठिकाणी सगळे कॅटेगरीचे विद्यार्थी सगळे S T V J N T मध्ये सगळे विद्यार्थी या ठिकाणी यादी आहे. तुम्ही जाऊन आपलं आपलं नाव शोधायचं आहे आणि कोणत्या विद्यानिकेतनमध्ये आपला प्रवेश फिक्स झालेला आहे तो या यादीमध्ये शोधायचा आणि त्या त्या असणाऱ्या विद्यानिकेतनमध्ये ती यादीचा क्रमांक घेऊन जायचं आणि आपल्या पाल्याचा प्रवेश काय करायचा आहे, फायनल करायचा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं ह्या यादीमध्ये आलेल्या अशा सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या सदिच्छा आहेत आणि खूप खूप अभिनंदन आहे. फक्त आपल्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला जर तिथं शक्य होत असेल पाठवायला मुलांना तर नक्कीच पाठवा. शासनाकडून चालवण्यात येणारी शाळा आहेत, त्यांच्यामध्ये मुलांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळू शकतं. तर चला, आज तुम्हाला जे लोक वाट पाहत होते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तो पण bye bye, good bye, take care. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.